सरपंच निखिल सुरवाडे, शांताराम सुरवाडे, जाडगाव. हे जे वृक्षतोड झालेली आहे, एकदम हानिकारक वृक्षतोड झालेली आहे आणि शेतीवाल्यांनी स्वतः अवैध भट्टे टाकून स्वतः ते रुबाब करून सांगतात की मी जेज वकील विकत घेतलेला माणूस आहे, मी करोडपती विकलेला माणूस आहे, तर मी काहीही करू शकतो. बिना परवानगीने त्यांनी वृक्षतोड केलेली आहे आणि स्वतः JCB लावून त्यांनी वृक्षतोड केलेली, माझ्याकडे स्वतः फोटो आहे. आणि हुकुमशाही करून कायदेशीर बोलत नाही, शिवीगाळ करता गावकरी लोकांना. भट्टा मालक व शेतकरी स्वतः आणि JCB जे त्यांचं मालकाचं होतं त्यांचे पूर्ण हत्यार जप्त करण्यात यावा. JCB मालक संजय रमेश कुनासे यांनी JCBच्या सहाय्याने पूर्ण झाड लोटलेलं आहे, त्यांचा हत्यार जप्त करण्यात यावा आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही विनंती. अन्यथा येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये आम्ही सगळे गावकरी मिळून इथे आंदोलन छेडण्यात येईल, हा इशारा मी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना देतो.
आज जे वृक्षतोड झालेली आहे ते रस्त्याच्या हद्दीमध्ये असून यांनी कोणतीही परवानगी न काढता शेतमालक नितीन चौधरी यांनी कोणतीही परवानगी न करता ही वृक्षतोड केलेली आहे.